राहाता शहरात प्रथमच सुरू झालाय वैरवी मॉल. मॉलमध्ये purse, jewellery, toys, beauty products, ladies innerwear, मुलांच्या जन्मापासून दोन वर्षापर्यंतच्या मुलांचे कपडे व ॲक्सेसरीज उपलब्ध. तसेच gift, fancy stationery, hair accessories, महिलांसाठी लागणारे प्रत्येक उपयुक्त वस्तू इथं उपलब्ध. मग आजच वैरवी मॉलला भेट द्या. आमचा पत्ता शर्मा बिल्डिंग, पानगव्हाणे हॉस्पिटल जवळ, सराफ बाजार, राहाता. मोबाईल क्रमांक सत्याहत्तर शून्य एक्क्याण्णव ब्याऐंशी एकशे दहा. राहुरी तालुक्यातील चिकन विक्रेत्यांविरोधात तब्बल सव्वीस लाख चौऱ्याऐंशी हजार रुपयांच्या फसवणुकीचा गुन्हा राहता पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला. या प्रकरणात एका आरोपीस पोलिसांनी अटक केली असून इतर दोघे आरोपी अद्याप फरार आहेत. मिळालेल्या माहितीनुसार राहुरी येथील चिकन विक्रेते अब्दुल दौलसा शेख, इब्राहिम अब्दुल शेख आणि यासीन अब्दुल शेख यांनी राहता येथील एका पोल्ट्री व्यावसायिकाकडून चार मार्च दोन हजार चोवीस ते तेरा मार्च दोन हजार चोवीस या कालावधीत मोठ्या प्रमाणावर माल खरेदी केला. मात्र खरेदी केलेल्या मालाची रक्कम परत देण्याबाबत आरोपींनी खोटी आश्वासनं देत टाळाटाळ केली. वर्ष उलटून पैसे न दिल्यानं आपली फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यानंतर संबंधित पोल्ट्री व्यावसायिकाने दहा ऑगस्ट रोजी राहता पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. या फिर्यादीवरून पोलिसांनी सव्वीस लाख चौऱ्याऐंशी हजार रुपयांच्या फसवणुकीचा गुन्हा दाखल केला. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे, विभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली राहता पोलीस ठाण्याचे निरीक्षक नितीन चव्हाण आणि पोलीस उपनिरीक्षक शरद लेंढे यांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवत आरोपी यासीन शेख याला जेरबंद केला. आरोपी यासीन शेख याला राहता न्यायालयासमोर हजर केला असता न्यायालयानं त्याला कोठडी सुनावले. दरम्यान इतर दोन्ही आरोपी फरार असून त्यांचा शोध सुरू आहे. या घटनेनं परिसरातील पोल्ट्री व्यावसायिकांमध्ये खळबळ उडाली आहे. व्यावसायिकांनी सावध राहण्याचं आवाहन पोलिसांकडून करण्यात आलंय. राहता शहरात कोजागिरी पौर्णिमेनिमित्त अस्थमा शिबिराचं आयोजन दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा ते सहा या वेळेत. शिबिरात येण्याआधी नोंदणी बंधनकारक. शिबिरात देण्यात येणारी औषधी अत्यंत अल्प दरात पुढील दहा दिवसांसाठी दोनशे रुपये आकारले जातील. लहान मुलांच्या छातीच्या आजारावर विशेष औषधं उपलब्ध. या शिबिरात जुनाट सर्दी, बालदमा, नाकांचे हाड वाढणं, अस्थमा, टीबी झालेले रुग्ण, सारख्या शिंका येणं, ॲलर्जीची सर्दी, धूम्रपानामुळे होणारा दमा या सर्व आजारांवर औषध देण्यात येईल. नाव नोंदणीसाठी संपर्क डॉक्टर कुलकर्णी आयुर्वेद पंचकर्म क्लिनिक, लोकरुची नगर, नगर मनमाड रोड, राहता. मोबाईल क्रमांक नव्वद सत्त्याण्णव शून्य सत्तर सातशे सत्त्याण्णव, ब्याऐंशी सदतीस सतरा त्र्याण्णव शून्य तीन.